थुडग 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 थुड गथुड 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 पंढरीला जायचं मला बांध गथुड, आळंदीला जायचं मला बांध गथुड. आपण आळंदीची वारी करतो, पंढरपूरची वारी करतो, पैठणची वारी करतो, नगद नारायणाची वारी करतो, मच्छिंद्रगडची वारी करतो, भगवान बाबाची वारी करतो, अनेक वारी करतो. वारी करता गतुड बांधतो. गतुड कशाचं? लया, मुरमुरे, काजू, बदाम खाण्याकरता, टीसभर पोटासाठी. पण किती मोठी आटाआटी. पोट किती टीसभरच आहे, पण किती मोठी आटाआटी. कशा करता? खाण्याकरता. ते बी लोकांना देण्याकरता नाही, स्वतःला खाण्याकरता. नाथ महाराज म्हणतात गतुड बांधा कशाच? करा हरी भक्ती, परलोकी येईल कामा, सोडविल यमा पासून या. गतुड्यात काय असं नाथ महाराज सांगतात, गथुड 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 पंढरीला जायचं मला बांध गथुड, आळंदीला जायचं मला बांध गथुड, पैठणला जायचं मला बांध गथुड.
पंढरीला जायचं मला बांध गठुड, आळंदीला जायचं मला बांध गठुड, पैठणला जायचं मला बांध गठुड.
माझ्या गथुड्यामध्ये हरिपाठ, तुम्ही धरा पंढरीची वाट. माझ्या गथुड्यामध्ये ज्ञानेश्वरी, तुम्ही करा आळंदी पंढरीची वारी. माझ्या गथुड्यामध्ये गाथा, तुकोबाच्या चरणावर ठेवा माथा. गथुड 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 बांधा गथुड पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पैठणला जायचं मला बांधा गथुड.
गठुड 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 बांधा गठुड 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 बांधा गठुड. पंढरीला जायचं मला बांधा गठुड, आळंदीला जायचं मला बांधा गठुड, पैठणला जायचं मला बांधा गठुड.
हो, अनेक वारी केले, अनेक वारी केले, अनेक वारी केल्या, पण एक वारी राहिली. कोणती वारी राहिली? महाराज नाथ महाराज म्हणतात त्याची सरली रधार आणि झाला सफल संसार. संसारातून मुक्त होण्याकरता, या जीवनातून मुक्त होण्याकरता नाथबाबांनी वारी काढली. ओम वागा सोम वागा प्रेमानगरा वारी, सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवा.
येळकोट येळकोट वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
हे वारी हो वारी माझा मल्हारे वारे, माझा ज्ञानोबाचे वारे, माझा तुकोबाचे वारे,
माझ्या ज्ञानोबाची वारी, माझ्या तुकोबाची वारी. हा वारी हो वारी माझ्या मल्हारीची.
वारी हो वारी माझा मल्हारे वारे, वारी हो वारी माझा मल्हारे वारे.
अंगात आलं पण गेलं. का म्हणून गेलं? आलंच नव्हतं. अंगात येत नसतं, आणं लागत असतं. जास्त महिलाच्या अंगात येतं, कुठं बी येतं, कव्हा बी येतं. एका बाईच्या अंगात आलं, कुठं एस टी मध्ये आलं. कशामुळे आलं? तिकीट काढायमुळं. कंडक्टर म्हणला तिकीट, बाई म्हणली आहा तिकीट आहा. कंडक्टरने बेल दिली, गाडी उभा केली, आहा आहा, खाली उतरा खाली उतरा खाली उतरा. ती म्हणली मा येतं काजळ तांदळ. कंडक्टर मला कुठं जायचं? मला पुढे जायचं. म्हणजे फुल सांगून गेला. कंडक्टर मला अंगात आलं ना, गेलं म्हणजे गेलं गेलं. ते मला कसं काय गेलं? आलं नव्हतं म्हणली, आणलं होतं. कशामुळं? तिकीट काढायमुळं. हे अवघड काम आहे. यश एका माणसा अंगात वार आलं, दुसऱ्याने कवटाळलं, देवा काय चुकलं, देवा काय चुकलं. ज्याच्या अंगात आलं त्याच्या कानात म्हणतं बिड्या मोडत्या सोड, बिड्या मोडत्या सोड. दोन रुपयाचा कट्टा देवाला कळतो, बिड्या मोडत्या सोड. एक दिवशी माझ्या बायकोच्या अंगात आलं, आमच्याकडे लय कपाशी, सारा घरदार उपाशी. पाऊस पडला मध्ये कापस फुटला, कामाचा आला कटाळा. माई फटफटी पाहिली, सोड्या झिंज्या माझ्या बायकोन झिंज्या सोडल्या, झिंज्या सोडल्या माझ्याकडे बघायली, मलाच म्हणाली अरे आहा अगा बाबो. मी म्हणलं हे देवता आपल्या घरात घुसलाय आता. माझ्याकडे बघायली, अरे आहा तुला आहा, मला मला म्हणजे तुला, अरे आहा तुला आहा म्हणले आहा होते ना हा. म्हणजे देवा पुढं पुढं सांगा पुढं सांगा. मला म्हणते कापूस चला चल ना हा अगा बाबो. मी म्हणलं देवा आम्ही जर कापूस घातला सप्ते कुणी करायची? मला म्हणली सप्त्याचं काही घेणं नाही ना, तू पहिला पुढं होईना. एकरी भाषेत म्हणलं देवा तुमचं औषध आमच्यापाशी आहे ना. मग बायको म्हणली काय सांग सांग सांग. कुठे होता कोरडा बैल आणत चाबूक, कुठे होता कोरडा आणि एकच वळडा. मग बायको म्हणली अंगातलं गेलं ना, मला मारू नको ना, मग मी एकली जाते ना. ओ काय म्हणते नी असं काय केलं ग? जिंज्या बांधल्या जिंज्या. पंधरा क्विंटल कापूस असला देव सपनात नाही आला. अरे योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी पण तो तू आम्हापाशी मागे पुढे.
तो तर आम्हापाशी
देव कुठं नाही. देव नटलाई नाना परी, देव नटलाई नाना परी,
देव नटलाय नाना परी, देव नटलाय नाना परी,
देव नटलाय नाना परे, देव नटलाय नाना
म्हणून उरला म्हणून उरला चराचरी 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 ये.
ए नटलाय नाना परी, देव नटलाय नाना परी, देव नटलाय नाना परी, देव नटलाय नाना परी.
हो हो देव नटलाय हो देव नटलाय.
म्हणून देवा अंगात आणू नका, देव मनात ठेवा, देव ध्यानात ठेवा. महाराज म्हणतात इच्छा मुरळीच पाहू नका पडा नरकद्वारी, बोध बुद्धी ज्ञान देवटी उजळा महाद्वारी, आत्मा निमित्त तोटगा निमित्तीला हरोहारी, एका जनार्दनी धन्य खंडी राया त्यावर पुंचा वारी. वारी ओ वारी माझ्या मल्हारीची वारी. आता टाइम कमी पुढे चलतो.